गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातील चंद्रपूर जाणारा मुख्य मार्ग म्हणजे चामोर्शी मूल मार्ग. या मार्गावर लहान मोठी अनेक गावे आहेत. मात्र अवघ्या दोन ते तीन किलोमीटर रस्त्याची दुर्व्यवस्था इतकी वाईट आहे की विचारता सोय नाही. संपूर्ण मार्ग खराब झाले असून त्या ठिकाणी अनेक अपघातसुद्धा झाले आहेत. तरीसुद्धा अजूनही प्रशासनाला जाग आले नाही. स्थानिक लोकप्रतिनिधी किती जागरूक व तत्पर आहेत अशी जनतेत चर्चा केली जात आहे. कालिदास बुरांडे, राज्य प्रतिनिधी, गडचिरोली.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.